जो प्रवेश केलेला आहे तो माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही प्रवेश केला त्याची काही कारण आहेत त्याची कारण अशी की लोकसभा या मी महा विकास आघाडीमध्ये लढलो विधानसभा देखील लढलो विधानसभेच्या वेळेस नगर शहर शिवसेनेची जागा ही शिवसेना उघाटा पक्षाला सुटावी अशा पद्धतीची मागणी आम्ही त्याचा ठराव देखील आम्ही उपरिष्ठांना दिला होता आणि ती जागा सुटली नाही त्याच्यानंतर तो जो कोण उमेदवार होता महाविकास आघाडीचा अभिषेकरावजी कळमकर यांचं देखील काम सगळ्या शिवसेनेने केलं सगळ्या पदाधिकाऱ्यांनी केलं आणि तदनंतर ज्या गोष्टी आमच्या समोर आल्या की पक्षांनी पक्षनेतृत्वानी ज्यांच्याकडे ही जबाबदारी दिली होती की इतरच्या किंवा महाराष्ट्रातल्या या सीट शेअरिंग मध्ये ज्यांनी पुढाकार घेतला होता त्यांच्या त्यांनी ज्या पद्धतीने या जागेला न्याय द्यायला पाहिजे होता तो न्याय दिला गेला नाही आणि त्याच्यामुळं सगळे शिवसैनिक अस्वस्थ आहे आणि त्याच्यातून आम्ही हा या ठिकाणी प्रवेश केलेला आहे त्यामध्ये ज्या पद्धतीचं झालं असा एक आमचा त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी असं वाटतंय आणि जी जागा घ्यायला नको ती श्रीबंदीची जागा घेतली जी नगर शहराची जागा होती ती आपण सोडली नगर शहर हे अनिल भाई यांच्या माध्यमातून महाराष्ट्रात झळकत होतं नगर जिल्ह्याचा एक प्राण म्हणून नगर शहर शिवसेनेकडे पाहिलं जायचं त्याचं नेतृत्व बाई यांनी केलं होतं आणि यावेळेस जरी आमच्याकडे इच्छुकांची संख्या जास्त जरी असली तरी आमच्यामध्ये एकमत असं होतं की जो उमेदवार पक्ष देईल जो उद्धवजी ठाकरे साहेब जो उमेदवार देईल त्या उमेदवाराला जिंकून आणण्यासाठी शहर शिवसेना आणि आमचे मित्र पक्ष आम्ही प्रयत्न करणार होतो पण ती जागा त्या ठिकाणी त्यांनी घेतली नाही सोडली याचा कुठंतरी एक राग किंवा याच्याबद्दल निराशा आणि त्याच्यातून आम्ही हा पक्ष प्रवेश त्या ठिकाणी केलेला आहे मी नगरकरांना या ठिकाणी आश्वस्त करतो की याच्यामध्ये कोणताही स्वार्थ नाही स्वार्थ जर का साधायचा असता तर ज्यावेळेस महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचा महापौर रोहिणता शेट्टी यांच्या रूपाने आला होता आणि महाराष्ट्रात परिवर्तन झालं एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री म्हणून झालेले आपल्याला देखील माहिती आहे समस्त नगरकरांना देखील माहिती आहे की महापौर बनवताना शिंदे साहेबांची भूमिका ही अत्यंत महत्वाची होती ती माझ्या माझी मिसेस महापूर असताना देखील होती शिलाताई शिंदे महापूर असताना देखील होती सचिन शिंदे सचिन जाधव हो। हा आमच्याकडून जा उमेदवार महापौर पदाचे राहिलेले होते त्यांच्या वेळेस देखील होती म्हणून एकनाथ शिंदे साहेबांकडे आम्ही त्याच वेळेस जायला पाहिजे होता असा स्वार्थ आम्ही साधला जर का गेलो असतो तर पण आम्ही सगळे नगरसेवक उद्धवजी हो, ठाकरे साहेबांच्या नेतृत्वात काम करत राहिलो आम्हाला निधीची अडचण झाली तरी आम्ही काम करत राहिलो तदनंतर महानगर लोकसभेचा उमेदवार जिंकून देण्यामध्ये शहर शिवसेनेची भूमिका अत्यंत महत्वाची राहिलेली आहे लके साहेबांना ज्यावेळेस आम्ही महाविकास आघाडी म्हणून आमचं आम्ही एकत्र काम केलं त्याच्यामध्ये कुणाला घाबरण्याचा काही प्रश्न येत नाही कारण की आम्ही महाविकास आघाडीचे सदस्य हो। आमचा उमेदवार हा राष्ट्रवादी काँग्रेसचा होता तुथारी ह्या चिन्नावरचा त्याला निवडून देण्यामध्ये आम्ही काम केलेलं आहे सगळ्यांनी त्याच्यामुळे ज्यांनी विखे साहेबांबरोबर राहिलेत त्यांचा लाभ घेतला आणि त्यांचं काम त्या ठिकाणी लोकसभेला केलं नाही त्या लोकांना त्या गोष्टीचं टेन्शन असेल किंवा त्यांची अडचण होणार असं उद्याच्या काळात आम्ही तर ऑलरेडी महाविकास आघाडीमध्ये काम करत असताना त्यांचे पक्ष त्यांच्याबरोबर काम करत होते आमचे पक्ष आणि आम्ही एकत्र काम करत होतो आमचे निलेश लंके त्या ठिकाणी विजयी झाले होते त्याच्यामुळं कुणाला घाबरण्याचं आणि याचं काही कारण नाही हा ज्यांनी लाभ घेतला आणि काम नाही केलं त्यांना निश्चित टेन्शन असेल गोष्टीमुळे टार्गेट करण्याचा प्रयत्न किंवा बदनाम करण्याचा प्रयत्न जर का असेल तर त्याच्या बाबतीत देखील आम्ही कायदेशीर कारवाईचा विचार करत आहोत चुकीच्या बातम्या पसरून नगर शहरामध्ये संभ्रमाचं वातावरण कृपया करू नये ज्यांना कुणाला काही विचारायचं असेल मांडायचं असेल तर त्यांनी आमच्याशी देखील संपर्क साधला पाहिजे की तुमच्या बाबतीत ह्या व्यक्तीचं हे स्टेटमेंट आहे याच्या बाबतीत तुम्ही तुमचं उत्तर द्या तुम्ही मनाने जर का कोणता खेळल कोणता प्रपंच मांडताल तुमचा टीआरपी वाढवण्यासाठी तर ते कदापि आम्ही खपून घेणार नाही उद्याच्या काळात मग आमची भूमिका वेगळी राहील या त्यांना माझ्या या ठिकाणी दोस्तीमधला दोस्ती सल्ला राहील की त्यांना जर का काही विचारायचं असेल आमच्याबद्दल काही आक्षेप असतील तर समक्ष व्यक्तीने समोर यावं आणि आम्हाला देखील बोलवावं आम्ही यायला तयार आहे आम्ही कोणताही गुन्हा केलेला नाही आम्ही त्या ठिकाणी पक्षाबरोबर राहिलो पक्षाचं काम करत राहिलो पक्षाने उमेदवारी इथं जी नगर शहराची उमेदवारी सोडल्यानंतर देखील आम्ही त्या जो उमेदवार होता महाविकास आघाडीचा त्याचं काम केलं आणि त्याच्यानंतर हा निर्णय आम्ही घेतलेला आहे वरिष्ठांशी आमचं बोलणं झालं आम्ही अंधारातलं पण प्रवेश नाही केला आम्ही महिना दोन महिने वाट पाहिली आम्ही वरिष्ठांशी बोलत राहिलो की याच्यामध्ये सुधारणा करणं गरजेचं होतं आपण याच्यामध्ये सुधारणा केली नाही संपर्क प्रमुखांशी बोललो त्यांची भेट झाली राज्याचे विरोधी पक्षनेते हे नगरमध्ये आले त्यांनी आम्हाला बोलून घेतलं होतं आम्ही त्यांच्याशी देखील संपर्क साधला त्यांच्याशी बोललो आमची व्यथा मांडली आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या देखील कानावर घातले आणि त्याच्यानंतर आम्ही पक्षप्रवेश केलेला आहे